श्रावण महिन्यातील शुद्ध सप्तमीला शीतळा सप्तमी किंवा शिळा सप्तमी असे म्हणतात. या दिवशी शीतळा देवीची पूजा करतात. या दिवशी घरातील चूल, शेगडी इत्यादी स्वयंपाक साधनांची स्वच्छता करून त्यांची पूजा करतात. या दिवशी घरात चूल इत्यादी पेटवत नाही, कारण या दिवशी शीतळा माता घरात चुलीवर वावरत असते अशी समजूत आहे. अजल्या आदल्याच दिवशी पुऱ्या, दशम्या, मुगाची सुकी डाळ, पंचामृत भात असे पदार्थ करून ठेवले जातात. दुसऱ्या दिवशी नैवेद्य दाखवून हा प्रसाद ग्रहण केला जातो. या दिवशी शिळे अन्न ग्रहण करण्याची प्रथा असल्याने हिला शिळा सप्तमीच म्हणतात. या दिवशी सात कुमारिकांना भोजन दिले जाते. आपल्या नित्याच्या कार्यात ज्या गोष्टी उपयोगी पडतात त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. शीतळा ही मातृका देवता आहे. मातृकांचा वास हा जलाशयाकाठी मानला जातो. या दिवशी जलाशयांची पूजा करण्याची प्रथा आहे, काही भागात आहे. त्यांची पूजा केल्याने लहान मुलांना कसलाही रोग होत नाही, सौभाग्यप्राप्ती, दारिद्र्यनाश व संतानप्राप्ती होते अशी लोकधारणा आहे.